मानदेश_माझा सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
श्री क्षेत्र gondavale येथील श्री bramhachaitanyamaharaj गोंदवलेकर यांचा 111वा पुण्यतिथी महोत्सव 16 डिसेंबर सोमवारपासून सुरू होतोय. यानिमित्त समाधी मंदिर समितीकडून विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय.
दर्शन द्यावे. गातो मुखी हरिनाम हरिनाम, गातो मुखी हरिनाम, अंतरी माझ्या रात्रंदिन तो वास करील श्रीराम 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 प्रभो श्रीराम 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 प्रभो श्रीराम.
मार्गशीर्ष वद्य प्रतिपदा ते वद्य दशमी अखेर श्रींचा हा पुण्यतिथी महोत्सव दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा होतो. यंदाही सोमवारी सकाळी 6 वाजता कोठीपूजन करून या महोत्सवाला सुरुवात होईल. मुख्य सभा मंडपात श्रींच्या पादुका आणि प्रतिमेचं पूजन होऊन कोठीपूजन करण्यात येईल. यावेळी श्री ब्रह्मानंद महाराजांच्या प्रतिमेचे व अक्षय बटव्याचे देखील पूजन करण्यात येईल.
सीता आणि लक्ष्मण जवळी सीता आणि लक्ष्मण जोडून करा द्वय मारुती लीन, जोडून करा द्वय मारुती लीन, असा दिसो मज राम राम, असा दिसो मज राम. अंतरी माझ्या रात्रंदिन तो वास करील श्रीराम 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 प्रभो श्रीराम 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 प्रभो श्रीराम.
या सोहळ्यानंतर स्वयंपाकगृहात चुलीचं पूजन होईल. तसेच गोशाळेतील गायींचं पूजनही समाधी मंदिर समितीच्या विश्वस्तांच्या हस्ते करण्यात येईल. श्री ब्रह्मानंद महाराजांनी घालून दिलेल्या रीतीनुसारच कोठीपूजनाचा सोहळा झाल्यानंतर श्रींच्या पुण्यतिथी महोत्सवाला सुरुवात करण्यात येईल. कोठीपूजनानंतर समाधी मंदिरात अखंड नामस्मरण व अखंड पहारा सुरू होईल. तसेच महोत्सव काळात मुख्य सभा मंडपामध्ये मान्यवरांची प्रवचनं, कीर्तन, भजन, गायन आदी कार्यक्रम महोत्सव काळात सुरू राहतील. महोत्सवाच्या काळात रोज सकाळी श्रींच्या पादुका व प्रतिमेची पालखी मिरवणूक ग्रामप्रदक्षिणेसाठी काढण्यात येणार आहे. या महोत्सवाची सांगता बुधवार दिनांक 25 डिसेंबर रोजी पहाटे 5 वाजून 55 मिनिटांनी श्रींच्या समाधीवर गुलाल फुलांच्या उधळणीनं होणार आहे.
विनये करीतो प्रणाम. अंतरी माझ्या रात्रंदिन तो वास करील श्रीराम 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 प्रभो श्रीराम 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 प्रभो श्रीराम.
माणदेश माझासाठी संपादक लिंगराज साखरे, उपसंपादक लालासाहेब दडस, प्रतिनिधी अभिजित अवघडे, दहिवडी. आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी माणदेश माझा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.